Kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचं मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव.
चव्हाण बंधू यांचे S S builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
पाच वर्षापूर्वी मोदी पहिल्यांदा देशात बाहेर पडले, त्यांनी आपल्या सगळ्यांना आवाज दिला की तुम्ही मला एक मत द्या, मी तुम्हाला देशाचा चेहरा मोहरा बदलून दाखवतो. आपण सर्वांनी विश्वास ठेवला, भरभरून मतं दिली. पाच वर्षामध्ये त्यांनी दिलेला शब्द खरा केला, देशाचा पूर्ण चेहरा मोहरा बदलून टाकला. आर्थिक दृष्ट्या देश आता क्रमांक सहा वर आला. ज्या देशामध्ये चंद्रशेखर पंतप्रधान असताना देशातलं सोनं विकावं लागलं, त्याच देशामध्ये आता अर्थव्यवस्था इतकी मजबूत झाली की देश क्रमांक सहा वर आला. मोदींचा संपूर्ण जगामध्ये प्रभावी नेता म्हणून तिसरा नंबर आला. ज्या मोदींवर हा आरोप केला गेला की यांना महिलांची दुःख कळत नाही, त्याच मोदींना महिलांची दुःख कळत. माझी माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करते, तिच्या नाकातोंडामध्ये धूर जातो आणि तो इतका जातो की दिवसभरामध्ये तिने चारशे सिगारेटी, चारशे विड्या ओढल्या तर जेवढा धूर जाईल तेवढा दिवसभराचा दोन वेळाचा स्वयंपाक करताना चुलीच्या धुरामधून तिच्या शरीरामध्ये धूर जातो, तिला कॅन्सर होतो आणि त्यामुळे तिला गॅस दिला पाहिजे, ती घेणार नाही, तिला मोफत गॅस दिला पाहिजे. हे मोदींना काय कळतात महिलांचे दुःख म्हणणाऱ्या मोदींनाच महिलांचे दुःख कळली आणि देशामध्ये सात कोटी महिलांना मोफत गॅस देण्याची योजना मोदींनी आखली. पाच कोटी महिलांना गॅस पोहोचले. मोदींना संसार काय कळतो, मोदींना महिलांची दुःख काय कळतं असं म्हणणाऱ्या मोदींनाच गरोदर स्त्रीची दुःख कळली, आजपर्यंत कोणाला नाही कळली. गरोदर स्त्री गरोदर राहिल्यानंतर तिला चांगलं खाण्यापिणे द्यायला लागतं, चांगली औषधं द्यावी लागतात, विश्रांती द्यावी लागते. म्हणून तिच्या अकाउंटला ती गरोदर राहिलेल्याला सहा हजार रुपये टाकायला मोदींनी सुरुवात केली. शेतकऱ्यांचं यांना काय कळतं, शेतीतल्या यांना काय कळतं म्हणणाऱ्या मोदींनीच पीक विमा योजना आणली. काय योजना? तुमचा गैरसमज आहे की तुम्ही प्रीमियम भरता. दहा रुपये प्रीमियम जेव्हा तुम्हाला पडतो त्यावेळेला अडीच रुपयेच फक्त तुम्ही भरता. साडेसात रुपये, मी महाराष्ट्राचा कृषी मंत्री आहे, साडेसात रुपये निम्मे केंद्र आणि निम्म राज्य तुमच्या वतीने भरते आणि मग ती विमा कंपनी तुमच्या पिकाला सुरक्षित करते. हे सरकार पाच वर्ष येण्यापूर्वी वर्षाला तीनशे कोटी रुपये नुकसान भरपाई मिळायची, गेल्या वर्षी ती एकतीसशे कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये मिळाली. तीनशे कोटी कुठे आणि एकतीसशे कुठे? या शेतकऱ्याला पाणी जर मिळालं त्याला कर्ज द्यावं लागत नाही, कर्जमाफी द्यावी लागत नाही, हे मोदींना कळलं. आणि त्यामुळे देशामधले सगळे धरणं सगळे धरणं पूर्ण झाल्याचे कालवे हे मोदींनी पूर्ण करायला सुरुवात केली. महाराष्ट्राला चोवीस हजार कोटी रुपये दिले.
परिणामी गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातली अपुरी राहिलेली धरणं आपण पूर्ण करता आणली. महाराष्ट्रातल्या धरणं पूर्ण झाली, परंतु कालवे नसल्यामुळे शेतीपर्यंत पाणी जातं, ते कालवे पूर्ण करता पण आणले. महाराष्ट्रातल्या धरणांमधलं कालव्यांमधलं पाणी शेतीला मिळण्यासाठी वीज दिवसभरातला अधिकाधिक वेळ द्यायचा प्रयत्न आपण केला. त्यामुळे ज्या मोदींना शेती कळत नाही असं म्हटलं, त्याच मोदींना शेतकऱ्याला पाणी दिलं की तो सुखी होईल असं कळलं. युवकांना व्यवसाय करायचा असेल तर त्याला मॉर्गेज द्यावं लागतं, गहाण द्यावं लागतं, त्याच्याकडे नाहीये. मोदींनी योजना आणली की मुद्रा लोन, की ज्याच्यामध्ये दहा लाखापर्यंतच्या कर्जाला मॉर्गेज गहाण द्यावं लागत नाही. जायचं बँकेमध्ये प्रोजेक्ट रिपोर्ट द्यायचा आणि पन्नास हजार ते दहा लाखापर्यंत कर्ज घ्यायचं. राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी आणि देश सुरक्षित करण्यासाठी आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं. आपल्याला साडेचार वर्षात लक्षात आलं की हा देवेंद्र फडणवीसाने महाराष्ट्राचा चेहरा बदलून टाकला. चौतीस हजार कोटी रुपयाची कर्ज दिली. एवढा तेवीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला पोहोचले. बावन्न लाख शेतकऱ्यांची खाती निरंक झाली. महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दोन महत्वाच्या गोष्टी केल्या, तर सांगून मी माझं बोलणं संपवणार. मराठा समाजाचं आरक्षण अडुसष्ट सालापासून संघर्ष सुरू होता. सर्व मुख्यमंत्री एखादा अपवाद सोडला तर मराठा होते. सगळ्या शिक्षण संस्था मराठ्यांच्या, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं नव्हतं. ते मराठा समाजाला आरक्षण या शासनाने दिलं, देवेंद्र फडणवीसांनी दिलं. दुसरा निर्णय धनगर समाजाला आरक्षण. असा स्वातंत्र्यापासून धनगर समाजाला असं वाटतंय की आम्हाला आरक्षण आहे, पण ते मला आदिवासीमध्ये द्या. का आदिवासीमध्ये द्या? तर आदिवासीचं आरक्षण मिळालं तर सवलती जास्त मिळतात, केंद्रामध्ये नोकरी मिळतात. पण सातत्याने स्वातंत्र्यापासून प्रयत्न करूनही धनगर समाजाला या आदिवासीतलं आरक्षण मिळालं नाही. का मिळालं नाही? तर त्या त्यावेळच्या सरकारने दोन ओळीचं निवेदन पाठवलं दिल्लीला. का तर त्या आदिवासीच्या यादीमध्ये महाराष्ट्रामध्ये धनगड लिहिलेलं आहे. तर धनगड नावाची जातच नाही, धनगर पाहिजे होतं, चुकून लिहिलं गेलं असेल. पण ते चुकून लिहिलेलं नीट करण्याचे अधिकार शासनाला नाहीये, आदिवासी आयोगाला आहे. त्या त्यावेळच्या शासनाने दोन वेळेचं निवेदन पाठवलं की धनगड आणि धनगर एक आहे, तर महाराष्ट्रामधल्या धनगरांना आरक्षण तुम्ही आदिवासींचं द्या. त्या त्यावेळच्या आदि आदिवासी आयोगाने ते निवेदन फेकून दिलं. याला आधार काय म्हणाले? तो आधार या देवेंद्र फडणवीस सरकारने निर्माण केला. तीन वर्षापूर्वी टीस नावाची जागतिक स्तरावरची जी संशोधन संस्था आहे त्यांना काम दिलं. तीन वर्ष काम चाललं, पूर्ण झालं, अहवाल आला. तर त्याच्या आधारे महाराष्ट्र शासनाचं निवेदन जेव्हा दिल्लीला जाईल तेव्हा त्याचा विचार केला जाईल. असं सरकार पुन्हा आणण्यासाठी धैर्यशील मानेंना आपल्याला खासदार करायचं आहे.
आगामी पाच सहा दिवसामध्ये सत्यजित आबाने म्हटलेलं खरं आहे की सभांवर आता भर कमी देऊया, घराघरात जाऊया, लोकांशी चर्चा करूया, लोकांना हे समजावून सांगूया की वर्षानुवर्ष राजू शेट्टीने आपल्याला फसवलं. शेतकऱ्यांचे प्रश्न लगेच सुटतात, ते उगाच लांबवत ठेवले. नाटक करणाऱ्या राजू शेट्टीला घरी पाठवण्यासाठी धैर्यशील मानेसारखा तरुण माणूस आपण उभा केला. मी सदाभाऊंना म्हटलं की राजू शेट्टीला पाडायला तुम्ही आम्ही लागत नाही, त्याला राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेसच पाडायला पुरेशी यायचं. कारण तुमच्या माझ्या कोणाला समजा शिव्या दिल्या तर आयुष्यभर सुद्धा आपण विसरणार का हो? याने तर शरद पवारांना रेडा म्हटलं, याने तर जयंत पाटलांना चोर म्हटलं, दरोडेखोर म्हटलं. अहो जयंत पाटील इतके हुशार राजकारणी आहेत, त्याने बरोबर सापळ्यात आणला, ये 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 म्हणून सापळ्यात आणला आणि तेच त्याला पाडणार आहे. आपण मदत आपण मदत करूया पाडायला, पण तेच पाडणार आहेत. आगामी पाच सहा दिवसामध्ये आपल्याला काही करून राजू शेट्टींना घरी पाठवायचं आहे, धैर्यशील मानेला विजयी करायचं आहे, मोदींचे हात बळकट करायचे आहेत. देशाची सीमा असुरक्षित आहे, आपण पाहतोय, ती सीमा आपल्याला सुरक्षित करायची असेल तर मोदींना दोनशे बहात्तर खासदार पुरत नाहीत, मोदींना तीनशे त्र्याहत्तर खासदार लागतील. कारण देशातले अनेक कायदे असे आहेत की जे निम्म्या मेजॉरिटीने होत नाहीत, त्याला दोन तृतीयांश बहुमत लागतं. ते दोन तृतीयांश बहुमत मिळण्यासाठी एक एक जागा महत्वाची आहे. धैर्यशील मानेला आपण विजयी करा असं आवाहन करतो आणि माझं बोलणं संपवतो.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.